वाईट आहे बाळ. या मायने सुद्धा खूप कष्ट केले असेल रे, रात्र रात्र जागली असेल रे बाळा, म्हणून तुम्हाला सुखाचे चार घास मिळतात रे. त्यांना विसरू नका बेटा, त्याची जाणीव ठेवा. आणि अजून एक करा, गरिबी वाईट आहे, गरीब वाईट नाही बेटा. तुमच्या समाजामध्ये सुद्धा कितीतरी असे गरीब आहे रे बाळ, त्यांना सांभाळून घ्या माझ्या बाळ. त्यांच्या लेकराला शिक्षणाची मदत करा बेटा. त्यांच्या घरी चूल पेटली नाही तर तुम्ही तुमचे चार घास द्या. मला चार घास पाठवले ना विशूने. खरं म्हणजे ही पहिली वेळ आहे की माझ्या लेकरांना जेवायसाठी एक लाख रुपये विशूने ऑनलाईन पाठवले. आणि मी लेकरांना जेवू घालून, अरे लेकरा तू असाच मोठा मोठा हो पिला, खूप मोठं केलं रे आज माझ्यासाठी. पहिली वेळ आहे ऑनलाईन एक लाख रुपये येण्याचे. मला ग्रँट नाही, मी नॉन ग्रँटेड आहे. पण आश्चर्य म्हणजे गरिबी वाईट आहे बेटा, गरीब वाईट नाही. आमच्या बहिणाबाईंनी सांगितलंय, हे नाही दिव्यामध्ये तेल, याचं नाव गरिबी. ए तिकडे कुठे मुलं ओरडतात, त्यांना जरा उभं करायला सांग रे कोणाला तरी, थोडा वेळ, दहा मिनिट. नाही दिव्यामध्ये तेल कशी अंधारली रात, तेल मिळे एकदाच नेली उंदरान वात. याचं नाव गरिबी बेटा. वात केली चिंदुकाची तेल दिव्यात पडलं, सापडे ना आग पेटी घोड इथंही अडलं. आग पेटीच नाही, सापडली आग पेटी आग्या वेताळाची लेक, आली आली हाती काडी नाड्या नवसाची एक. काडी एकच आहे गरिबी. शिलगली आग काडी ज्योत पेटली पेटली, अंधाराला घाबरून तीही विझून या गेली. शेवटी अंधार. ह्याच अंधारात मी जगत होते बेटा. मी काय करायची माहिती आहे का? अरे आपली परंपरा देण्याची आहे, ओरबाडून घेण्याची नाही बाळ. मी रात्री स्टेशनवर ते ए त्या पोरांना जरा उभं करा रे कोणीतरी, थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ बेटा, थोडा वेळ थांबवा त्यांचा खेळ, दहा मिनिट. मी दहा मिनिटच बोलणार आहे बेटा. मी खूप वेळा आत्महत्येचे प्रयत्न केले. एक दिवस मजवळ लई मोठं जेवण मिळालं होतं. प्रसंग माणसाला उभं करतात. आणि मी ठरवलं आज मरायचं, मरायचं आज. मी दररोज भिकाऱ्यांना जेवायला द्यायची, भिकाऱ्यांनी मला संरक्षण द्यायचं. मी भिकाऱ्यांना जेवायला का द्यायची? बाया हो आयडियाने जगा, आपल्याला जगता येतं. बाईच्या जातीला घडवताना नक्की देवाने ओव्हर टाईम केला असेल. ती फार सोशिक असते, ती कमजोर नसते. मी रात्री भिकाऱ्यांना का जेवायला द्यायची तर मला माहीत होतं, यांना जर मी जेवायला दिले तर यांच्या मनात माझ्याबाबत वाईट विचार येणार नाही. आणि मी भिकाऱ्यांना जेवायला दिलं ना की ते माझ्या अवतीभोवती झोपायचे आणि मला मध्ये झोपवायचे. आपल्या देशाचे भिकारी सुद्धा माणुसकी म्यान होते लेकरा, पण ते पटापट्ट झोपायचे. ओरिजिनल भिकारी पटापट्ट झोपायचे. मी डुप्लिकेट भिकारी, मला झोपायचे नाही ना. <laughs> रात्री किती संकट आहे रे. मग रात्री मला भीती वाटायची, अब क्या होगा सिंधुताई सपकाळ. मग मी स्मशानात जायची बेटा.
मला एक माहिती होतं, मेल्याशिवाय माणसं स्मशानात जात नाही, रात्री भूताच्या भीतीनं कोणी येत नाही. आणि जर मला कोणी पाहिलं ना ते बोंबलतच पळायचं भूत भूत म्हणून. ओरिजिनल भूत तर मीच असायचे रे. स्मशानात राहणारी, जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजून खाणारी मी. तेव्हा मी वीस वर्षाची, आता सत्तर वर्षाची. बेटा हजारो अनाथांची माय होते रे. मनावर धरलं तर काय वाटेल ते आपण करू शकतो बेटा. बरं मला शिक्षण नाही, मी हाफ टाइम चौथी पास आहे. दगड मारून हाकललं सासरने, माहेरने हाकलून दिलं आणि मी हजारोंची माय झाली. अरे मलाच माझं खरं वाटत नाही बेटा, मला एवढं सगळं करायचं नव्हतं. एक दिवस मी ठरवलं मरायचं. त्या दिवशी मी भिकाऱ्यांना जेवायलाच दिलं नाही. होणारे न चुके कल्पांती जरी ये ब्रह्मा तया अडवा. त्या दिवशी मी भिकाऱ्यांना जेवायला दिलं नाही. म्हटलं मरायचंय, मरू दे, कशाला पुण्य करायचं. मी एकटीच खात होते, खूप खात होते, तरी भाकरी उरत होती उरत होती. शेवटी थांबले, गटागट्टा पाणी पिले, उरलेली भाकरी मरताना सुद्धा सोबत घेतली. आत्महत्या करायची, आज मरायचं. खरं म्हणजे मरताना भाकरी कशाला पाहिजे, पण मला माहीत होतं मेलीच नाही तर भूक लागेल ना. त्या दिवशी मला कळालं भूक नसो पण शिदोरी असो. उरलेली भाकरी सोबत बांधून घेतली, मरायला निघाले. बाळ त्या दिवशी माझं जवळजवळ अठरा एकोणीस दिवसाचं होतं. मरायला निघाले आणि चारच पावलं चालले. त्याच वेळेस त्याच ठिकाणी एक भिकारी जोरजोरात रडत होता आणि तो इतका आजारी होता की रडता रडता तो बोलत होता, बाबा मी भिकारी आहे बाबा, मी आता मरणार आहे बाबा, मला कोणी कोणी नाही बाबा, कोणी आहे रे बाबा, मला मरताना तहान लागली बाबा, मला एक घोट पाणी पाजा बाबा कोणीतरी, मला कोणी नाही बाबा, मी भिकारी आहे, मी मला कोणी नाही, मी मरणार आहे आता. कल्पना करा, मी मरायला चालले आणि एक भिकारी मरताना पाणी मागतो. मी थांबले, म्हटलं थोडं पुण्य करून मरू ना. त्याच्या जवळ गेले, त्याला उठून बसवलं, माझ्या हाताला चटके लागले, एवढा ताप. आणि मी त्याला सांगितलं, बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका, मजूर भाकरी पण आहे ना, मरायला जाताना भाकरी सोबत घेतली होती. मी त्याला बारीक बारीक भाकरी करून खाऊ घातली, पाणी पाजलं आणि ते बाबा मेलच नाही गिरे. ते माझ्याकडे बघून हात जोडत होतो, अन्नदाता सुखी भव. पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई सपकाळ, मरायला निघालीस, पण एका मरणाऱ्या जीवाला घासभर खायला दिलं, घोटभर पाणी पाजलं तर ते मेलं नाही ग. मग एक काम कर, स्वतः मरून संपण्यापेक्षा मरणाऱ्यांसाठी जगायला शिक सिंधुताई सपकाळ. अरे आठ मरणाऱ्यांसाठी जगायला शिक. आणि बेटा मला मरता नाही आलं रे, जगायला लागले बेटा, मी जगायला लागले. म्हणून एक लक्षात ठेवा माझ्या बाळ, पुढे जा आपण मागे वळून पहा, खूप कष्ट उपसायचे असतात रे, रस्ता एवढा सोपा नसतो रे माझ्या बाळ. म्हणून एक लक्षात घ्या बेटा, एकमेकांची काळजी घ्या बेटा. एक पोरग जर पुढे जात असेल, काही चांगली धडपड करत असेल ना, टीका करणारे खूप असतात रे, साथ देणारे कमी असतात. त्याला त्याच्या पाठीशी उभा राहा बेटा. विशू जर एवढी धडपड करत असेल ना तर त्याला सपोर्ट द्या, त्याला ऊर्जा पोचवा, त्याला सांगा अरे तू एकटा नाही, आम्ही तुझ्यासोबत आहे. अधिक जास्त जोमाने तो काम करेल बेटा, त्याची आज गरज आहे, त्याची आज आवश्यकता आहे रे माझ्या बाळ. मी अनाथांची माय झाले बेटा. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या पतीला माफ केलं. पोरींनो माफ करायला शिका बेटा, तुम्ही खूप मोठं व्हाल रे.
माणसाच्या डोक्याला ताप झाला की तो घरी येऊन ताप काढतो. तुम्ही अजिबात भांडू नका बेटा आणि जगा. एक लक्षात घ्या बेटा, तुम्ही जर मोठ्या मनाने घर सांभाळले ना तर खरं सांगते बेटा, स्वर्ग निर्माण होईल रे घरात. अजून एक लक्षात ठेवा बेटा, पोरांनो तुम्ही सुद्धा बायको जर रागावली ना, कधी कधी बायका धमकी देतात. पोरांच्या बापानो मला माहीत आहे, पोराची आई कधी कधी धमकी देते, मी आताच्या आता कुठं पण निघून जाईल, जाऊ द्या रे जाऊ द्या. काही नाही, ती ताडताड घराबाहेर जाते, चार पावलं चालते ना, हळूच मागं ओढून बघते, घ्यायला आलं की काय, घ्यायला आलं की काय. अरे चिखलपाण्याचं नातं आहे संसार रे, एवढं सोपं नाही आहे बेटा. म्हणून पोरीनो तुम्हाला पण सांगते, जर कधी नवऱ्याने तुम्हाला म्हटलं ना की खरं ग एक कप चहा देऊ का, अरे लई मोठी कमाई. आता तुम्ही घरी गेला थकून मागून जर नवऱ्याने म्हटलं कप भर चहा देऊ का ग, आला अरे आसमान मेरे मुट्ठी में, तिला चक्करच येईल रे. <laughs> म्हणून आयडियाने जगा रे, आयडियाने जगा रे बाळा. एका शब्दाची भुकी असते रे बाई, तिला काय नको असतं बेटा. म्हणून अजून एक लक्षात ठेवा, कधीतरी बायकोला एवढं नक्की म्हणा, मी सांगते आता तसं, अरे बाई मरमर करत येते घरी बेटा, सगळं सावरते, लेकराचं करते, बाळाचं करते, संसाराचं करते, तुमचं करते, भाजीवालीशी भांडून भाजी घरी आणते, बटाटं सरकलं, टमाटर लाव, वांग टाक, तू थाळते झुकलं खाली पारडं, काय काय करत घरी भाजी घेऊन येते, स्वयंपाक करून नवऱ्याची वाट बघते, बेटा अजून आलं नाही काय माहिती, आलं नाही काय माहिती. तुम्ही घरी आल्यावर ते एक करा, मी सांगते म्हणून, माई सांगते म्हणून. बेटा तुम्ही ताटावर जेवायला बसता, ती वाढायला लागते. मी परवाला भाषणात सांगितलं, कधीतरी म्हणा रे जेवताना बायकोला, काय आजची भाजी टॉप झाली ग, आजची भाजी बेस्ट भाजी. काय जाते रे एका शब्दाचं, तिला बारा रेड्याचं बळ येतं ना. आणि एकाने केला नाही प्रयोग, भाषणातूनच घरी गेलं प्रयोग करायला, माई म्हणते म्हणून. बा बायको वाढायला लागली, ते जेवता जेवता आठवलं, अरे माईने प्रयोग करायचा सांगितला आणि सुरू केला ना प्रयोग. काय आजची भाजी ग, बेस्ट भाजी ग, आजची भाजी मस्त भाजी. बायको लाटणं घेऊन समोर आली, म्हटली मी आयुष्यभर भाजी करून वाढली, कधी चांगली म्हटली नाही, आज शेजारणीची भाजी दिली तर एवढी चांगली लागली वय. झालं ना भांडण सुरू. म्हणजे भांडण कशाने सुरू होईल काही सांगता येत नाही बेटा. म्हणून जे काही प्रयोग कराल ना ते जरा दिल से करो रे, सोच के करो बेटा, समझ के करो. त्याची आज गरज आहे, त्याची आज आवश्यकता आहे बेटा. मेरे जनाजे के पीछे सारा जहां निकला, मगर वो नहीं निकले जिनके लिए जनाजा निकला. कोणाची वाट बघू नका माझ्या बाळ, तुम्हाला जगायचं आहे बेटा. ये भी कुछ कम नहीं तेरा दर छूटने के बाद, हम अपने पास आए दिल टूटने के बाद. बेटा जगायला शिका, हरू नका, मरू नका, जगायला शिका. आणि मरणाऱ्यांना जीवदान द्या, भुकेलांना दोन घास खायला द्या बेटा, पाणी पाजा चार घोटमा, त्याच्यासारखं दुसरं पुण्य नाही आहे रे. आपण जगले त्यांनाही जगू आहे बेटा. मी तर फार मोठं एक काम केलं की माझ्या सासरने मला दगड मारून हाकलला.
आमच्याकडे दुसऱ्यांच्या सांभाळायला आणलेल्या खूप गायी होत्या बेटा, आणि मी त्या गाईचं शेण काढायची. मी अडाणी रे, मी शिकली विकली नाही. मला सासरच्या लोकांनी नऊ महिन्याची गरोदर असताना पोटावर लाथा मारून ओढत ओढत नेऊन टाकलं. मी बेहोश होते, <clears throat> मी मेली असं वाटलं, मी मेले नव्हते. एका गाईचे उपकार आहे बेटा माझ्यावर. मला माझ्या पाठीचं ब्लाऊज फाटून दगडा दगडाला रक्त लागलं होतं. अरे मला ओढत ओढत, वीस वर्षाची मी गरोदर, पोटावर लाथा मारल्या नवऱ्यानी म्हणून मला ओढत ओढत नेऊन टाकलं. आश्चर्य सांगू बेटा, देव आहे जगात. एक गाय माझ्या अंगावर उभी होती, मी बेहोश होते, बेहोशीत बाळ झालं होतं आणि ती गाय मला हमरून हमरून उठवत होती. आणि घरच्या लोकांनी सगळ्या गायी मोकळ्या केल्या होत्या, माझ्यावरून तुडवावं मी उरलं सुरलं मरावं म्हणून. पण ती गाय अख्ख्या गाईला हाकलत होती, माझ्या अंगावर उभी होती, मला बेहोशीत बाळ झालं होतं आणि ती सगळ्या गायींना हाकलून हमरून हमरून हाकलत होती, मला उठवत होती. तिच्या हमरण्याने मला जाग आला बाळ. त्या गाईला मानवता कोणी शिकवली रे? मी तिच्या पोटाखालून निघाले, तिचा गळा धरून रडले आणि तिला वचन दिलं, माय गाय असून माय झालीस, मी शेवटला रक्ताचा थेंब असेपर्यंत माय बैल बदलणार नाही. त्या गाईला दिलेलं वचन मी पाळते रे बेटा, म्हणून मी अनाथांची माय झाले बेटा. दोनशे ब्याऐंशी जावाई, एकोणपन्नास सुनांची सासू, साडेसातशे पुरस्कार, फॉरेन रिटर्न नऊवारी. अरे मी परदेशात, मी बावीस देशात जाऊन आले बरं का. मी परदेशात गेले ना की परदेशातले आपले लेकरं मराठी लई जोरात ओरडतात, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र. क्या हमारा भी क्रेडिट आहे रे. म्हणून बेटा मी सगळ्यात मोठं एक काम केलं पोरीनो, मी माझ्या पतीला माफ केलं, कारण माझा सत्कार केला सासरच्या लोकांनी, माहेरच्या लोकांनी. मी मोठी झाल्यानंतर क्या जिंदगी बदलती रे. माझ्या.